ही भूमी गौतम बुद्धांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे. gautam buddha स्वतः या नालासोपाऱ्यामध्ये येऊन गेलेले आहेत. या स्तूपाचं त्यांनी उद्घाटन केलेलं आहे. नालासोपारा या स्तूपाला भारत सरकारने संरक्षण राष्ट्रीय स्थळाचा दर्जा दिला आहे. बौद्ध धर्मातील हे मुख्य केंद्रस्थान होते. या स्तूपाला बौद्ध धर्मामध्ये खूप महत्त्व आहे. पुरातन सुपारक बुद्ध स्तूपाला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी देखील या बौद्ध स्तूपाला भेट दिली होती. आपले बौद्ध अनुयायी आहेत, त्यांनी इथे जरूर भेट दिली पाहिजे. नमो बुद्धाय, जय भीम. मी बुद्धम जाधव, the greatest मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण आलो आहे गौतम बुद्धांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी पालघर जिल्ह्यातील नालासोपारा इथे हा बौद्ध स्तूप पाहण्यासाठी. हे स्तूप जे तुम्ही बघू शकता हे अडीच हजार वर्षापूर्वी बांधण्यात आलेलं आहे. तर आज आपण या स्तूपाचं इतिहास जाणून घेणार आहोत. हा स्तूप कोणी बांधला याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मग बौद्ध संस्कृती जाणून घेऊया, बौद्ध संस्कृती समजून घेऊया. आत्ताच नालासोपारा, त्यावेळेस या नालासोपाऱ्याला सुपारक नगरी असे बोलण्यात येत होते. सुपारक नगरी म्हणजे शूरवीरांची नगरी असे आहे. नालासोपारा हे नाव सोपारा किंवा सुपारा या नावावरून आले आहे. हा जर आपण स्तूप पाहिला तर हा येथील हा मुख्य स्तूप आहे. हा स्तूप अठरा फूट उंच आहे आणि याचा व्यास दोनशे अडुसष्ट आहे. आपण बघू शकता अडीच हजार वर्षापूर्वी हा स्तूप बांधला गेला होता. ह्या ज्या विटा आहेत या विटांना आपण स्पर्श करतोय. ह्या विटा अडीच हजार वर्षापूर्वीच्या विटा आहेत. यांना स्पर्श केल्यानंतर अंगावर काटा येतो, कारण की इतक्या जुन्या विटांना आपण स्पर्श करतोय याचा अनुभव एक वेगळाच आहे. अडीच हजार वर्षापूर्वी हा स्तूप बांधला गेला होता. आपण हा स्तूप बघू शकता, आजही हा स्तूप आपल्याला पाहायला मिळतो. पण इतका वर्षे ऊन, वारा, पाऊस या स्तूपाने झेलल्यानंतर आज याची परिस्थिती बरीचशी ढासळलेली आपल्याला पाहायला मिळते. या स्तूपाचं हे येथील बांधकाम जर आपण पाहिलं तर हे नव्याने बांधण्यात आलेलं आहे. ह्या ज्या विटा आहेत ह्या विटा ह्या आत्ताच्या आहेत. हे बांधकाम हे नव्याने केलेलं आहे. भारतीय पुरातत्व खात्याने हे काम केलेलं आहे. या स्तूपाच्या साईडला जर आपण बघितलं तर गोलाकार आकाराचे स्तूप सुद्धा आपल्याला, लहान स्तूप आपल्याला पाहायला मिळतात. काही स्तूप चौकोनी आकाराचे आहेत. इथे आपल्याला आठ ते नऊ स्तूप आपल्याला इथे छोट्या आकाराचे स्तूप पाहायला मिळतात. या स्तूपांचं देखील आपण महत्त्व सांगणार आहोत. सुरुवातीला हा जो मुख्य स्तूप आहे याच्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत.
हे काही वर्षापूर्वी हे स्तूपाचा भाग देखील इकडे पडला होता, पण काही एक दोन वर्षापूर्वीच या तीन वर्षापूर्वी हे नव्याने बांधण्यात आलेलं आहे, म्हणून आज हे आपल्याला पाहायला व्यवस्थित वाटतंय. हा स्तूप माती आणि विटांनी हा बांधलेला स्तूप आहे. हा स्तूप आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. अडीच हजार वर्षापूर्वी बौद्ध धर्माचे हे मुख्य केंद्रस्थान होते. त्या स्तूपाला आपण प्रदक्षिणा घालून पूर्णपणे पाहणार आहोत. भारतीय पुरातत्व विभागाने इथे स्पष्ट लिहिलंय की इथे कोणी अगरबत्ती मेणबत्ती लावू नये, याचं पालन आपण सर्वांनी केलं पाहिजे. हा स्तूप जर आपण पाहिला तर संपूर्ण पूर्णाकृती गोलाकार आकाराचा आहे. याच्यावरनं आपल्या हे लक्षात येतं की त्यावेळी लोकांना देखील भूमिगत ज्ञान होतं. हा जर तुम्ही स्तूप बघितला, हा संपूर्ण गोलाकार आकाराचा आहे. बघू शकता कशा पद्धतीने पूर्णाकृती गोलाकार आकाराचा हा स्तूप बांधला गेलेला आहे. त्यावेळेस आपल्या लोकांना भूमिगत ज्ञान होतं हे आपल्या लक्षात येतं. इथे देखील आपल्याला चौकोनी हा लहान स्तूप पाहायला मिळतो. हा दहावा स्तूप इथे आपल्याला पाहायला मिळतो. या स्तूपावर सुद्धा आपल्याला फुलं ठेवून लोक पूजन करताना आपल्याला दिसतात. हे जर दगड पाहिलं, हे जे दगड आहे हे अडीच हजार वर्षापूर्वीचं हे दगड आहे. तर इतका वर्ष या स्तूपाने पाऊस झेलल्यानंतर आज याची परिस्थिती आपल्याला ही काहीशी ढासळलेली दिसते. वरील भाग जर आपण पाहिलं तर हा पूर्णाकृती गोलाकार आकाराचा आपल्याला दिसत नाहीये. हे देखील आपण हे दगडी स्तूप पाहू शकता. या स्तूपावर इथे मध्यभागी गौतम बुद्धांची मूर्ती कोरण्यात आलेली आहे. या तुम्ही पाया पडून घ्या. नालासोपारा स्तूपाचे हे ऐतिहासिक महत्व आहे. या गोष्टीला साक्षी देतात मुंबई जवळील हे स्तूप एकेकाळी बौद्ध धर्माचे केंद्रस्थान होते.
आपण जर हे दगडी पेटी पाहिली तरी पेटी यात उत्खननामध्ये सापडली आहे. या दगडी पेटीचा उल्लेख इथे संदर्भात सापडतो. तर या पेटीमध्ये आपल्याला ज्यावेळेस इथे उत्खनन झालं त्यावेळेस याच्यामध्ये भिक्षापात्र होतं. इथे उत्खनन केल्यानंतर त्या दगडी पेटीमध्ये जे भिक्षापात्र सापडलं होतं, जे करंड सापडलं होतं, ही दगडी पेटी हीच असू शकते याचा आपण अंदाज लावू शकतो. या दगडी पेटीमध्ये गौतम बुद्धांची आपल्याला मूर्ती पाहायला मिळते. ही मूर्ती एक दगडी मूर्ती आहे आणि दुसरी ही नव्याने बसवलेली आहे. ही जी मूर्ती आपण बघतोय ही पूर्णा नावाच्या भंतीजींची आहे. इथे जर आपण पाहिलं या दगडी पेटीमध्ये हे भिक्षापात्र बसवलेलं आहे. हे त्यावेळेसच भिक्षापात्र आहे का याची कल्पना आपल्याला नाही आहे. जगप्रसिद्ध नालासोपारा येथील बौद्ध स्तूप अडीच हजार वर्षापूर्वी पूर्णा नावाच्या एका व्यापाऱ्याने बांधला होता. हा व्यापारी नालासोपारा येथीलच रहिवासी होता. पूर्णा नावाचा व्यापारी हा एक प्रसिद्ध व्यापारी होता. त्यांचा व्यापार चंदनाचा होता. पूर्णा नावाचा व्यापारी एकदा उत्तर प्रदेशातील श्रावस्ती येथे गेले असता त्यांनी खूप सारे लोक एकाच दिशेने त्यांनी जाताना पाहिली. त्यानंतर त्यांनी त्या लोकांना विचारलं, तुम्ही सर्व लोक चाललात कुठे? त्या लोकांनी सांगितलं की आम्ही बुद्धांचं प्रवचन ऐकायला चाललोय. इतके सारे लोक एकाच दिशेने पाह-, पाहिल्यानंतर पूर्ण या व्यापाऱ्याने विचार केला की आपण सुद्धा जाऊया आणि बघूया कोण असे व्यक्ती आहेत यांना सर्व लोक भेटायला चाललेत. पूर्ण व्यापारी यांची प्रत्यक्ष भेट गौतम बुद्धांसोबत झाली. त्यावेळेस त्यांनी बुद्धांचं प्रवचन ऐकलं, बुद्धांचं तत्वज्ञान ऐकलं. त्या बुद्धांच्या तत्वज्ञानावरून, त्यांच्या शिकवणीवरून त्यांच्यावरती खूप मोठा प्रभाव पडला. त्यानंतर त्यांनी ठरवलं की आपण देखील सांसारिक जीवनाचा त्याग करून बुद्ध धम्माची दीक्षा घ्यायची. पूर्ण या व्यापाऱ्याने गौतम बुद्धांकडून बुद्ध धम्माची दीक्षा घेतली. गौतम बुद्धांनी त्याला आपल्या संघात सामील करून घेतलं. गौतम बुद्धांकडून त्यांनी परवानगी घेतली आणि आपल्या घरी नालासोपारा येथील ते आले. नालासोपारा येथे आल्यानंतर त्यांनी आपल्या बौद्ध धम्माचा प्रचार प्रसार केला. त्यानंतर त्यांनी इथे पहिला स्तूप बांधला. हा पहिला स्तूप त्यावेळेस चंदनाच्या लाकडाचा आणि मातीचा होता. हा स्तूप पूर्ण यांनी बांधल्यानंतर त्यांनी गौतम बुद्धांना उद्घाटनासाठी इथे बोलवले होते. gautam buddha आपल्या सोबत पाचशे भिक्खू घेऊन इथे आले होते. इथे आल्यानंतर gautam buddha सात दिवस इथे राहिले होते आणि त्यानंतर इथल्या रहिवाशांना, इथल्या लोकांना बौद्ध धर्माची दीक्षा दिली होती. ही भूमी गौतम बुद्धांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे. gautam buddha स्वतः या नालासोपाऱ्यामध्ये येऊन गेलेले आहेत. या स्तूपाचं त्यांनी उद्घाटन केलेलं आहे. तर अशी ही ऐतिहासिक वास्तू आहे. येथील स्थानिक लोक या जाग्याला मुरुड राजाचा किल्ला देखील म्हणतात. इथे जर आपण हे अवशेष पाहिले तर इथे हे किल्ल्याचे अवशेष आपल्याला त्या आधीचे पाहायला मिळतात. भारताच्या पश्चिम किनाऱ्यावरील प्राचीन बंदर इथे आपल्याला पाहायला मिळतो. या प्राचीन व्यापारी बंदरावर वेगवेगळ्या देशातील प्राचीन व्यापारी इथे येत होते आणि आपला व्यापार करत होते. अरबस्तान, आफ्रिका, रोम, रशिया या देशातील व्यापारी इथे या बंदरावर येत होते. आपण जर व्यापारी मार्ग पाहिला, वसई विरारची जी खाडी आहे त्या खाडीतून पुढे जहाज ठाणे बंदरावरती जात होते, पुढे कल्याण बंदरावरती जात होते. त्यानंतर पुढे बैलगाडीतून तो सामान नाणेघाट मार्गातून जुन्नर इथे घेऊन जात होता आणि जुन्नर इथे शिवनेरी किल्ल्यासमोर संपूर्ण जी जागा आहे तिथे एक मोठं मार्केट भरलं जात होतं. आधुनिक वाहतूक आणि दळणवळणाचे मार्ग नसल्यामुळे लोक या सागरी बंदरावरूनच आपला व्यापार करत होते. पश्चिम भारतातील एक मोठे सागरी बंदर होते. सोपारा बंदर हे भारतातील सर्वात जुन्या बंदरांपैकी एक आहे. जहाज बांधणी सुद्धा इथे होत होती. दूरदूरचे प्रदेशातील व्यापारी सोपारा इथे येत होते. या बंदराच्या माध्यमातून अरबस्तान, रोम, आफ्रिका, ग्रीस, आशिया आणि पार्थियन इत्यादी व्यापारी इथे येत होते. इथे येणारा परदेशी व्यापारी देखील बौद्ध धर्मासाठी प्रसारासाठी मदत करत होते. बौद्ध धर्मामध्ये स्तूपांना खूप महत्त्व आहे. हे स्तूप शारीरिक अस्थीवरती किंवा बौद्ध धातूवरती बांधले जात होते. स्तूपाचे जर आपण प्रकार पाहिले तर चार प्रकार आहेत. पहिला प्रकार स्तूपावर जर पाहिलं तर शारीरिक आहे, दुसरं पारभौगिक, तिसरं उद्देशिका आणि चौथं काम्य किंवा मनोती स्तूप. शारीरिक स्तूप जे आहे, एखाद्या भंती त्यांच्या निधनानंतर त्यांचे जे अस्थी होते त्या अस्थींवरती हे स्तूप बांधले जात होते. पण प्रत्येक वेळेस त्यांची अस्थी मिळत नसल्यामुळे त्यांच्या ज्या वापरलेल्या ज्या वस्तू आहेत त्या बौद्ध धातू त्यांना आपण म्हणता येईल, त्या बौद्ध धातूवरती स्तूप बांधले जात होते.
तर हे छोटे छोटे स्तूप जर आपण जे पाहिलेले आहेत तर हे त्यावेळेसचे काही महत्त्वाचे भिक्षू होते, जनतेच्या कल्याणासाठी ही मोठी कामगिरी केली, हे त्यांचे स्तूप बांधलेले आहेत. तर त्यावेळेस सर्वच भिक्खूंचे स्तूप बांधले जात होते का? तर नाही.
स्तूप अशा लोकांचा उभारला जात होता की त्या व्यक्तीने समाजामध्ये अनन्यसाधारण असं कर्तृत्व केलं आहे. तो राजा किंवा आध्यात्मिक क्षेत्रामध्ये निर्वाणपद किंवा अर्हतपद प्राप्त केलेलं असेल, अशी कोणतीही व्यक्ती असेल, अशा व्यक्तीच्या मृत्यूनंतर स्तूप तयार केला जात होता. आधीच्या कालखंडात गौतम बुद्धांची मूर्ती तयार करण्यात येत नव्हती. गौतम बुद्धांना स्तूपाच्या स्वरूपात पूजलं जात होतं.
आपण दोन स्तूपांचे महत्त्व जाणून घेतलं. शारीरिक स्तूप जर आपल्याला समजलं की ते शरीर अस्थींवरती बांधलं जातं. पारभोगी स्तूप जर पाहिलं वस्तूंवर किंवा बौद्ध धातूवरती बांधलं जात होतं. तिसरं स्तूप जर आपण पाहिलं तर उद्देशिका स्तूप आहे. मुख्यतः हा स्तूप पूजनासाठी त्याचं निर्माण केलं जातं. आणि चौथं जे स्तूप आहे ते आहे काम्य किंवा मनोती स्तूप. काम्य स्तूप किंवा मनोती स्तूप, एखाद्या व्यक्तीची जर इच्छा पूर्ण झाली असेल तर तो आपलं नवस पूर्ण करण्यासाठी किंवा एखादी गोष्ट दान करण्यासाठी बौद्ध धर्माला एक लहान लहान छोटे छोटे बौद्ध स्तूप दान करण्यात येत होते. त्या स्तूपांना मनोती किंवा काम्य स्तूप म्हणतात. हे स्तूप जर आपण पाहिलं तर हे शारीरिक अस्थींवरती बांधलेले स्तूपे आहेत किंवा बौद्ध धातूंवरती बांधलेले स्तूप आपल्याला इथे पाहायला मिळतात. तर काही स्तूप आपल्याला गोलाकार आकाराचे दिसतात, तर काही चौकोनी स्तूप आपल्याला पाहायला मिळतात. एकूण एकूण स्तूप जर आपण पाहिले, लहान लहान जे स्तूप आहेत, जे गोलाकार आहेत, जे चौकोनी आकाराचे आहेत, एकूण दहा स्तूप आपल्याला इथे पाहायला मिळतात. पण आपण जर हा स्तूप जर पाहिला तर हा स्तूप सर्वात महत्त्वाचा स्तूप आहे. सात एप्रिल अठराशे ब्याऐंशी या साली इथे पहिले उत्खनन झालं. या उत्खनन करणारे पहिले भारतीय जे व्यक्ती होते त्यांचं नाव आहे पंडित भगवानलाल इंद्रजी. या व्यक्तीने पहिले इथे उत्खनन केलं. या पहिल्या उत्खननामध्येच इथे त्या वस्तू इथे सापडल्या होत्या. इथे त्यांनी मध्यभागी खोदकाम केल्यानंतर तिथे त्यांना एक दगडाची पेटी सापडली. त्या पेटीमध्ये एक भिक्षापात्र होतं, त्यानंतर सोन्याचं करंड होतं, चार चांदीचे करंडे होते आणि एक तांब्याचा करंड होता. तांब्याचा करंड जो होता त्यामध्ये आठ गौतम बुद्धांच्या मूर्त्या होत्या. त्या आठ पैकी एक जी मूर्ती होती ती मैत्रेय बुद्ध ही मूर्ती होती. मैत्रेय बुद्ध म्हणजे येणारा बुद्ध असं सांगण्यात येतं.
त्या करंडामध्ये एक सोन्याचा पत्रा देखील होता. त्या पत्र्यावर गौतम बुद्धांची मूर्ती होती. ही मूर्ती धम्मप्रवर्तन या मुद्रेमध्ये होती. त्या उत्खननामध्ये सातवाहन काळातील आपल्याला चांदीची नाणी देखील आपल्याला पाहायला मिळतात. आपण सुरुवातीला तिथे पाया पडलो, तिथे ती, ती चौकोनी जी दगडी पेटी आहे त्याच्यामध्ये गौतम बुद्धांची मूर्ती आहे, तीच पेटी या उत्खननामध्ये सापडली होती. gautam buddha जेव्हा या स्तूपाचं उद्घाटन करण्यासाठी आले होते त्यावेळेस फक्त हे स्तूप बांधलं गेलं होतं. या स्तूपामध्ये कोणतेही भिक्षापात्र नव्हतं किंवा करंड नव्हतं. बुद्धांच्या महापरिनिर्वाणानंतर या स्तूपाची बऱ्याच वेळा पुनर्बांधणी झाली. त्यावेळेस या स्तूपामध्ये भिक्षापात्र ठेवण्यात आलं, ते सोन्याचं करंड तिथे ठेवण्यात आलं. कोणी चांदीचं करंड तर कोणी तांब्याचं करंड हे नंतरच्या काळामध्ये ठेवण्यात आलेलं आहेत. आपल्याला सोन्याची फुलं देखील याच्यामध्ये पाहायला मिळतात. या स्तूपामध्ये आपल्याला जी दगडी पेटी सापडली ती देखील दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा त्याची पुनर्बांधणी झाली. त्यावेळेस या दगडी पेटीमध्ये हे सर्व सोन्याचं करंड, भिक्षापात्र हे ठेवण्यात आलं होतं. सुरुवातीला जे बांधलं गेलं होतं हे स्तूप चंदनाच्या लाकडांचं आणि विटांचं होतं. त्यानंतर हे स्तूप विटांनी आणि मातींनी बांधण्यात आलं. दोन ते तीन वेळा या स्तूपाची पुनर्निर्मिती झालेली आहे. म्हणूनच आपल्याला या स्तूपाच्या आतमध्ये जेव्हा जे उत्खनन केलं त्या उत्खननामध्ये ती दगडी पेटी सापडली, त्याच्यामध्ये भिक्षापात्र, करंड हे आपल्याला पाहायला मिळतात.
तिसऱ्या शतकातील सम्राट अशोकांचा नववा शिलालेख हा देखील येथे उत्खननात सापडलेला आहे. भिक्षापात्र, सोन्याचा करंड, चार चांदीचे करंड आणि एक तांब्याचा करंड देखील. जर आपल्याला हे बौद्ध धातू पाहायचे असतील तर एशियाटिक सोसायटी मुंबई येथे हे ठेवण्यात आलेलं आहे.
आज आपण इथे हे लहान लहान स्तूप पाहतोय, त्यानंतर हे मोठं जे बौद्ध स्तूप पाहतोय ते एकेकाळी हे पूर्ण मातीखाली गेलं होतं. समुद्राची भरती असेल किंवा महापूर आला असेल त्यावेळेस इथे पूर्ण हे ही जी जागा आहे ही पूर्ण गाळाखाली गेली होती. हा स्तूप देखील हा पूर्ण मातीच्या गाळाखाली गेला होता. पंडित भगवानलाल इंद्रजी यांनी जेव्हा उत्खनन केलं त्यावेळेस त्यांना हे स्तूप सापडलं. या उत्खननामुळे आपल्याला आज हे स्तूप आपल्याला पाहायला मिळतंय. या स्तूपाचं व्यवस्थापन ए ए एस I आणि भारतीय पुरातत्व सर्वेक्षण याद्वारे केले जाते. अडीच हजार वर्षापूर्वी जे बांधलेले जे स्तूप आहे त्याला आपण सर्वांनी भेट दिली पाहिजे, इथे वंदन झालं पाहिजे. गौतम बुद्धांच्या पदस्पर्शांनी पावन झालेली ही जी भूमी आहे, गौतम बुद्धांनी या स्तूपाला भेट दिली, याचं उद्घाटन केलं, हे खूप ऐतिहासिक महत्त्वाचा स्तूप आहे आपल्यासाठी. आपण सर्वांनी या स्तूपला नक्की भेट दिली पाहिजे. बौद्ध स्तूप तिथे जाण्यासाठी कोणती बस आहे आपली?
तिथं तुम्हाला नाही, ती दोनच जातील, एक दोनशे एकावन्न आणि दोनशे बावन्न.
दोनशे एकावन्न दोनशे बावन्न का?
हा, दोनच गाड्या.
दहा रुपये तिकीट आहे ना?
ना, हा, तिथून दहा रुपये जातात.
नालासोपारा पश्चिम साईडला बाहेर पडल्यानंतर नालासोपारा बस स्थानक आपल्याला इकडे दिसतो. इथे आम्ही रिक्षा पकडली डायरेक्ट, तर आम्हाला एकशे वीस रुपये घेतले. तर आपण इथे आल्यानंतर शेअर रिक्षाने जाऊ शकता, ते पंधरा पंधरा रुपये किंवा वीस रुपये घेतात ते. किंवा आपल्याला इकडे या डाव्या साईडला इथे बस स्थानक आहे, वसई विरार परिवहन सेवा आपल्याला इथे पाहायला मिळते. त्या बसने सुद्धा आपण नालासोपारा बौद्ध स्तूपला जाऊ शकता. याची तिकीट ही फक्त दहा रुपये आहे. नालासोपारा या स्तूपाला जाण्यासाठी आपण कोपर स्टेशनवरून जे वसई डहाणू जो रेल्वे मार्ग आहे या मार्गाने देखील आपण नालासोपाऱ्याला जाऊ शकता. काही ट्रेन आपल्याला डहाणू स्टेशनपर्यंत असतात, तर काही ट्रेन वसईपर्यंत असतात. वसईला उतरून आपण वसईच्या एक स्टेशन पुढे आपल्याला नालासोपारा स्टेशन आहे, तर त्यासाठी आपल्याला वेस्टर्न लाईनवरील लोकल ट्रेन पकडून आपल्याला नालासोपाऱ्याला जाता येतो. जर कोपरवरून आपल्याला डहाणू गाडी मिळाली तर आपण नालासोपाऱ्याला डायरेक्टली जाता. तर आज आमच्या the greatest YouTube चॅनलच्या या माध्यमातून आम्ही नालासोपारा येथील हे जे बौद्ध स्तूप आहे त्याचा इतिहास आहे, त्याची माहिती आहे, हे तुम्हाला सांगण्याचा आज प्रयत्न केला. आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.